नमस्कार, मी Sharad Sadvilkar. मी आज आमचा मित्र आहे हरिश्चंद्र देवळेकर यांनी पोल्ट्रीफार्म सुरू केला आहे.
देवळेकर.
हरिश्चंद्र, मी काय म्हणतो, तू एवढे वर्ष मुंबईला राहिला आणि अचानक कसं काय तुझ्या डोक्यात आलं हे?
मला ते लॉकडाऊनपासून तयारीच होती माझी, मग त्याचं ट्रेनिंग
हां, मग त्यावेळेला तू बरेच दिवस गावी राहिला, तेव्हा तुला वाटलं आपण इथे काहीतरी करावं.
राहिलं राहिलं हां करूया म्हणून.
हां,
हां, मग त्या त्या हिशोबाने मी परत त्या ह्याच्यावरच होतो, प्रयत्नात होतो.
प्रयत्नात होतास. हां
मग त्याची ट्रेनिंग वगैरे घेऊन सगळं मी झालं.
हां
मग सगळं ट्रेनिंग झाल्यानंतर मी परत सुरुवात केली.
हां
तो आता पंधरा ऑगस्टला मुंबईत सोडून आलो आणि आता ती आता स्टेबल झालो इकडे.
हां
आता परत तीन महिने झाले सुरुवात केली.
अच्छा अच्छा हां हां
आता पिल्लं आणलेत, एक हजार पिल्लं स्टार्टिंगला आणलेत.
अच्छा
त्याच्या पुढे आपण चालू ठेवणार आहे. नंतर शेळीच आहे परत प्रोजेक्ट त्याच्या पुढे.
अच्छा. शेळी आणि दुधाचं हे सुरुवात तू केले नाही, चांगलं आहे.
दुधाचं हां हां कुक्कुटपालन पहिलं.
पण काहीतरी प्रयोग प्रायोगिक तत्वावर सुरू केलं, छोट्यातून मोठं करत जायचं.
हां, तर ते एक एक्झाम्पल म्हणून एक आणलेलं आहे डेमो म्हणून, असे तयार होणार गावरानमध्ये.
हे डेमो. अच्छा, हे गावरान. हे कि किती दिवसाचं आहे कोंबडा?
हा साडेचार महिन्याचा.
साडेचार महिन्याचा आहे. ह्याची साधारण किंमत किती आता हे घ्यायला गेलं तर?
आता घ्यायला गेलो तर तो हजार रुपयाला सहज मिळू शकतो.
किती किलोचा असेल हा?
अडीच किलो आहे.
अच्छा.
ब्रूडिंगसाठी म्हणजे एखादा जर वीक असेल ना तर त्याला एका बाजूला, हां एका बाजूला, हां त्याला हीटसाठी.
हां, ते त्याच्यात ठेवायचं, मग उष्णता मिळते त्याच्यात. अच्छा.
आता थंडी वगैरे आहे ना त्याच्यामुळे.
हम्म, हम्म, हम्म. ह्याची बांग भारी आहे एकदम रे.
हो,
ते ही किती दिवसाची पिल्लं असतील ही?
या चौथा दिवस.
नाही नाही, तू आणल्याला तर चार दिवस झाले ना.
हां, मग त्याच दिवशी मशीनमधून काढले ना ते.
असं आहे काय?
हां, मी आणली त्याच दिवशी त्यांनी मशीनमधून काढूनच दिली डायरेक्ट.
हां,
हां
पण सगळी आली बरोबर?
हो हो.
हां
चार दिवसात फक्त तीन डिलीट झाली, ती सुद्धा पाण्यात पडली होती, ती जरा ओली झाली ना त्याच्यामुळे त्यांना जरा त्रास झाला.
हां हां. अच्छा अच्छा. गावरानमध्ये कुठलं काय?
सोनाली ब्रीड.
सोनाली ब्रीड. अच्छा. तुझ्यासारखं कोणाला काय करायचंय हां, त्यासाठी एक म्हणजे तू हे सांग काय काय तू केलं आणि मग त्यांचं खाद्य हे त्याबद्दल जरा बोल.
त्यांचं खाद्य म्हणजे ज्या वेळा आणलं त्या दिवशी पहिल्यांदा स्टार्टिंगला त्यांना गुळ पाणी दिलं.
हां
गुळ पाणी दिल्यानंतर त्यात एक व्हॅक्सिन आहे, ते त्यांना पाण्यातून द्यायचं होतं, ते लेक्झिन म्हणून.
हां. अच्छा. हां.
आणि ते दिल्यानंतर आता तीन चार दिवस ते कंटिन्यू द्यायचे. ती पावडर आहे ती पाण्यात मिसळून त्यांना द्यायची असते, दहा दहा ग्रॅम द्यायची असते.
अच्छा. हां. हम्म, हम्म,
तर ते त्याच्या याच्यानंतर मग म चार दिवसानंतर एक मल्टी स्टार म्हणून एक लिक्विड आहे, ते त्यांना पाण्यातून दोन दिवस द्यायचं.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यानंतर चौथ्या दिवशी सहा सातव्या दिवशी लासोटा म्हणून आहे, तो द्यायचा, तो डोळ्यातून द्यायचा असतो.
हं. हं. हं.
आणि चौदाव्या दिवशी परत गंभोरा असतो, तो पण डोळ्यातून द्यायचा.
हं. अच्छा.
आता यांना चारच दिवस झाले मीच मीच करणार.
हे सगळं तूच करणार? मग तू शिकलायस म्हणून ते शक्य आहे.
हो, आणि मी स्वतःच करतो तसं काही मी कोणाला अजून हे नाही केलं, अरेंज नाही केलं, स्वतःच करतो.
अच्छा. हं. अच्छा. हां.
पाणी बिणी ठेवणं वगैरे सगळं खाद्यबिद्य त्यांचं खाद्य त्यांचं स्टार्टिंगला आता ते स्टार्टर येतो, ते थोडंसं लहान पिल्लांना खाण्यासाठी असतं ते.
हं. हं. हं.
ती एक गोणी आहे, ती गोणी आता जवळजवळ एक आठवडाभर पुरू शकते ती.
हं. हे साधारण किती दिवसात अ, तुम्ही विकू शकता?
हे साधारण साडेचार पाच महिन्यापर्यंत, चार महिन्यात रेडी होतात सगळे.
चार महिन्यात किती किलो होणार ते?
साधारण एक दीड ते दोन किलोच होतात जास्त, हां दोन किलोच्या आसपास होणार तेवढं.
अच्छा. मग कोंबडी कोंबडा दोन्ही प्रकारचे मिक्स आहे ना याच्यात?
दोन दोन दोन्ही मिक्स मिक्स आहे.
अच्छा.
त्यांच्याकडे कोंबडे पण मिळतात, म्हणजे प्युअर कोंबडे पण मिळतात आणि प्युअर फिमेल पण मिळतात, असे दोन्ही पण मिळतात, मेल फिमेल दोन्ही पण.
हां. हां. अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे ते अंड्यात असतात त्याच वेळेला ते ओळखतात की फिमेल होणार की मेल होणार, एवढं त्यांचं सर्च सर्च केलेलं असतं.
अच्छा. हं. कुठली हॅचरी आहे का? हॅचरीमधून आणलं?
हॅचरी, हां हॅचरी म्हणून, राजयोग हॅचरी म्हणून.
कोणती हॅचरी? राजयोग.
हां, तर कार्ड आहे, सातारा शिरवळ म्हणून आहे.
अच्छा, अच्छा. कुठून? सातारा. अच्छा, अच्छा. तिकडून आणले. पण सुरुवात ह्यानंच करावी असं तुला का वाटलं?
ह्यानंच करावं म्हणजे याच्यात याच्यात जो पैसा आहे ना हा कमी मेहनत आणि कमी वेट, कमी कालावधीत आणि वेट जास्त उचलायला कुठला त्रास नाही त्याचा.
हां. कमी कालावधीत. हं. हां, हां.
आपल्याला खाद्य म्हणजे कंटिन्यू थोडंसं उचलायचं आणि घालायचं आहे, मग त्याच्यामुळे आपला त्रास.
हां. आणि ते लॉकडाऊनमधलं तू काय बोलत होता? लॉकडाऊनमधून तुला ती आयडिया आली.
लॉकडाऊनमध्ये कसं आलं, आम्ही जेव्हा इथे वर्षभर गावी होतो ना, तर त्या वर्षभरामध्ये ना मी घरी पण मॅनेज केली होती थोडीशी कोंबडी.
हां.
म्हणजे आमच्या इथे एक दहा एक पिल्लं आली होती बचत गटामधून, तर ती पिल्लं मी मॅनेज केली होती आणि इतकी चांगली सुंदर झाली होती.
बरोबर. हां, हां, हां. हं, हं.
त्यांना ते खाद्य कसं घालायचं, काय करायचं, हे सगळं पूर्ण मी त्यावेळेला एक्सपिरियन्स घेतलं होतं.
हं. हं, हं. अच्छा, अच्छा.
आणि त्याच्यानंतर माझ्या डोक्यात पूर्ण तेच होतं की पहिलं कुक्कुटपालन करायचं, त्याच्यानंतर शेळीपालन करायचं आणि त्याच्यानंतर दुधाचं हे करायचं.
ओके. अच्छा. हं, हं.
त्याची ट्रेनिंग बिनिंग सगळी मी घेतली.
हं, हं. हां.
म्हणजे त्या एवढ्या वर्षामध्ये कंटिन्यू कं कंटिन्यू कंटिन्यू लागलो.
त्याच्या पाठीच लागलास. तीन चार वर्ष ते पाठीच करत होतो. बरोबर.
जवळजवळ नगरला जाऊन आठ दिवसाचं ट्रेनिंग घेतलं शेळीचं आणि कोंबड्यांचं.
वाह, वाह, वाह! हं, हं.
पालघरला कोंबड्यांचं घेतलं आणि निपाणीला कागलला मी दोन दिवसाचं दुधाचं ट्रेनिंग घेतलं.
हं.
म्हणजे दुधाचे प्रोडक्ट बनवणं आणि हे म म्हणजे म्हशी वगैरे कशा सांभाळणं वगैरे त्या प्लॅन्टवर जाऊन प्रत्यक्षात घेतली प्रॅक्टिकल ट्रेनिंग तिथे.
हं. हं.
दोन.
छान आहे तुझा उपक्रम. अं, तुला ह्या उपक्रमामध्ये चांगलं यश मिळो ही आमच्या मित्रांची तुला सदिच्छा. भाई एक यांचा फोटो.
Thank you, thank you.
तू तू ही एक अनोखी आणि एक नाविन्यपूर्ण अशी एक योजना तू राबवायला
हां.
हां
जातोयस, त्याच्यात तुला यश मिळो आणि तुझी भरभराट हो आणि होणार
हां
हो ना.
हां.
असा आम्हाला विश्वास आहे.
हं. तू मनापासून करतोय म्हणून तुला ते नक्की यश हो- येणार.
त्याच्यासाठी
असाच आशीर्वाद असू दे तुमचा सगळ्यांचा.
हां, हां. मग म्हणून तर आम्ही आलो बघ
<laughs>
तुला भविष्यासाठी
सुरुवातीला तुझ्या. हां.
जरूर.